छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश अमरावती जिल्हा आयोजित कला महोत्सव दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तिवसा तालुका शाखा मोझरी गुरुदेवनगर येथे असलेल्या वैशाली ग्रँडमध्ये शतसंपन्न झाला आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे मान्य श्री कैलासजी तानकर, D Y S P, motivation singer, advocate, speaker, मान्य श्री ॲडव्होकेट नंदेशजी आंबाडकर, संस्थापक क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश अमरावती, मान्य श्री देविदासराव डेहणकर, माजी सभापती श्री पंजाबराव फरपाडे, प्रभाकरराव वानखडे, विनय चौधरी, अविनाश मेहरे, स्वप्नील आजणकर, प्रशांत शेकोकार, सुभाष मालपे, अशोक देवते, दीपक तिखे, किरण खवले, आकाश डेहणकर यांनी प्रथम महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, सावतामाळी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फोटोंचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गीतानं स्वागत करण्यात आलंय. श्री कैलासजी तानकर साहेबांनी आपल्या मोटिवेशन शोमधून गीत गायन संदर्भाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमामध्ये एकूण पंच्याऐंशी स्पर्धकांनी सहभाग घेतला. महिला, मुले, मुली, पुरुष सर्वांनी गायन, नाट्य, सांस्कृतिक कार्यक्रम हे करून आपली कला सादर करून प्रमुख पाहुणे त्यांचं स्वागत केलंय. स्पर्धा संपन्न झाल्यावर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मान्य श्री ॲडव्होकेट नंदेशजी आंबडकर, सौमाताई आंबलकर, किरणताई मेहरे, योगिता सोनार, माधुरीताई भुयार, मीनाताई बंदे, वनिताताई डेहनकर, डॉक्टर तेजस्विनीताई डेहनकर, सौ संगीताताई कविटकर, निलेश भाऊ प्रफुल्ल उमप, श्रीखंडे, धीरजभाऊ केणे, सीमा हाडोळे, वंदनाताई उमप, अनिताताई भोगे, संध्याताई वाकेकर, शिल्पाताई पाचघरे, अभिजित भेलकर, वंदनाताई डेहणकर, मंजुळाबाई कांडलकर, रंजनाताई पोजगे, विद्याताई बोडके, प्रशांत आंपलकर, दिनेश उमप, नंदुभाऊ पोलगावंडे, मदन सुपले, गणेश बेले, शशिकांत उमप, महादेव बेले, चेतन श्रीखंडे, नितीन भोगे सर्वांनी प्रमाणपत्रासोबत कलाकारांना सील देऊन बक्षीस समारोह पार पडलाय. कलावंतांचा पण सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन कुमारी कृतिका मालपे, कुमारी उन्नती खेरडे, कुमारी सेजर पाचघरे आणि कुमारी खेरडे तसेच कविता भोये यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलंय. तर आभार प्रदर्शन दीपक तिखे यांनी मानले. तसेच शेवटी राष्ट्रवंदना घेण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.